Hello everyone, नमस्कार. कसे आहात सर्व? आज तुम्ही माझ्या brand new The Exploring R Ovi ह्या यूट्यूब चॅनलवर माझ्या फॅमिलीबरोबर पुणे मेट्रोमधून प्रवास केलेले काही व्हिडिओज पाहू शकता. बट वेट वेट वेट, त्याआधी तुम्हाला एक काम करावं लागेल. Please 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 subscribe my channel and click on the bell button so you cannot miss any of my videos. New channel The Exploring R O V. मी आहे पुण्याच्या स्वारगेट मेट्रो. हे आहे स्वारगेट मेट्रो स्टेशन. जणू काही आपण परदेशात असल्याचं फील येते. अंडरग्राऊंड मेट्रो आणि शिवाजीनगर स्टेशन पर्यंत प्रवास करणार आहे. चला मग, वाट कसली बघताय? येताय ना तुम्ही पण? Bye bye. हे आहे पुण्यातील पेशवेकालीन स्वरूपात बनवलेले शिवाजीनगर मेट्रो स्टेशन. चला मग, येताय ना मेट्रो स्टेशन पाहायला? येऊन झाल्यावरचा एक सुंदर अविस्मरणीय क्षण. Thank you Pune metro.